इटालियन पॅटर्नमध्ये जातो, काफची आहे, टॉप पण यूज करू शकतात.
इलेक्ट्रिक, अच्छा, Electric induct.
Hello चिमनी,
नमस्कार, आरबी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल की कोणत्या कंपनीची गॅस शेगडी घ्यायची, दोन बर्नलची घ्यायची का तीन बर्नलची की चार बर्नलची, चिमणी कोणत्या कंपनीची घ्यायची, कशी घ्यायची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आणि सोबतच एक छान अनाऊन्समेंट देखील व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळेल. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तसंच तुम्हाला तुमची जुनी शेगडी किंवा चिमणी एक्सचेंज करून नवीन घ्यायची असेल तर या शॉपमध्ये तुम्हाला छान डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर चला आपण आता शेगडी आणि चिमणीबद्दल यांच्याकडून माहिती करून घेऊया.
Hob, basic series, cooktop, कुकटॉपमध्ये premium series, fancy टाईपमध्ये, ब्रँडमध्ये एलिका, बॉश, याच्यानंतर एलिकामध्ये ह्या टाईपमध्ये स्टीलचं पूर्ण सिरीज भेटून जाणार तुम्हाला.
अच्छा, स्टीलच्या पण आहेत.
स्टीलचं पण आहे, स्टीलमध्ये फुल फुल व्हरायटी आहे. तर हा प्लेटिंगवाला आहे, त्यांना मॅट सिरीज स्टीलमध्ये ब्लॅक पाहिजे. याच्यामध्ये फोर बर्नर, थ्री बर्नर, तीनमध्ये फेबरसारखी बेसिक सिरीजमध्ये हा. आता कुकटॉपमध्ये ज्यांना फॅन्सी सिरीज पाहिजे ते कुकटॉपमध्ये फॅन्सी सिरीज, असं प्रत्येक कंपनीचं भेटून जाणार. आपल्याकडे तीन हजारपासून तुम्हाला स्टार्टिंग शेगडी आहे आणि त्याच्यानंतर जसं मॉडेल तुम्ही घेतलं, जसं क्वालिटी घेतलं त्याप्रमाणे कॉस्टिंग तुम्हाला व्हॅरियंट आहे. त्याच्याऐवजी M R P less thirty percent on exchange जे ऑफर आपलं जे आहे ते जर कायम राहणार, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कंटिन्युटी तो भेटणारच आहे.
हं. हं.
ॲडिशनल डिस्काउंट ऑफर भेटतो, वेगवेगळ्या टायमाला वेगवेगळ्या ऑफर्स असतो आपलं, हे सगळं व्हरायटी भेटून जाणार शेगडीमध्ये.
हं.
आता समजा की हा तर रेग्युलर झाला, याच्या व्यतिरिक्त ज्यांना ऑटो सिरीज पाहिजे, कटाकट करून कन्सील ज्यांना करायचं आहे ते कन्सील पण डायरेक्टली करू शकतात आपण.
हं.
आता हे बघा, फॅन्सी सिरीजमध्ये ज्यांना प्रीमियम सिरीज पाहिजे विथ फ्लेम फेलियर डिव्हाइससोबत, याच्यामध्ये लायटर लावायची गरज नाही.
म्हणजे हे काय आहे ह्याच्यामध्ये वेगळं?
प्लस हा कसा आहे, टोटली मॅट फिनिशिंग आहे.
अच्छा, मॅट फिनिशिंग.
हा पार्ट टोटली आतमध्ये जातो, प्लॅटफॉर्मवरती फक्त हा ग्लास टॉप राहील.
हां. हं.
बर्नर ज्यांना फ्लेम हेवी लागतो, आता हा फोर पॉईंट फाय किलो वॉटचा बर्नर आहे फुल ब्रासमध्ये, तर हेवी फ्लेममध्ये पण तुम्हाला ऑपरेटिंगचं बघावीची गरज नाही लागेल.
हं.
म्हणजे कम्प्लीट सोल्युशन आहे. किचन सोल्युशन जर सांगायला गेलं तुम्ही तर कम्प्लीट सोल्युशन आहे.
मोठा हा आहे आणि हा थोडा छोटा आहे ना?
हा मोठं, हा मीडियम आणि हा छोटा, थ्री साईजचा.
आणि हा छोटा आहे.
नवीन कॉन्सेप्ट हा एक आलेला आहे, ह्याच्यात पूर्ण तुम्ही डिटॅच करून क्लीन करू शकता, पूर्ण बाहेर निघतो.
पूर्ण हे बाहेर निघतं का? अच्छा, हे बघा पूर्ण बाहेर निघतं हे.
आता हा इथं हे कसं टाई केलेलं आहे, जे ओपन केलेलं आहे दाखवतो मी तुम्हाला.
हं.
आता सपोज समजा की हा आपण काढलं, ह्याच्यात हा बर्नर सेपरेट होऊन जातो, पॅन सपोर्ट सेपरेट झाला, डीप ट्रे सेपरेट आणि हा सेपरेट. हा डायरेक्टली आपण नळाखाली धुवू शकतात.
ओके. ओके.
इन केस समजा स्पेस नाही भेटतो तिथं, प्लॅटफॉर्म कट्टा छोटा असतो, चॉपिंग बोर्ड याच्यावरती डायरेक्टली हा कसा आहे चॉपिंग बोर्ड यूज करायचा आहे, हा आपण काढून साईडला ठेवलं, चॉपिंग बोर्ड इथं ठेवून डायरेक्टली पोलपाट लाटणं ठेवून डायरेक्टली यूज करू शकतात.
हां. हां. अच्छा. ओके.
सणासुदी समजा की तुम्हाला मोठं भांडे ठेवायचं आहे, मधलं बर्नर काढून साईडला ठेवून द्या, दोन मोठं भांडे इझिली तुम्ही यूज करू शकता.
हं. ओके.
प्लस वॉरंटी जर बोलायला आपण गेलं, याला दहा वर्षाची लाईफ टाईम म्हणजे ग्लासची वॉरंटी आहे आणि पाच वर्ष पूर्ण प्रोडक्टची वॉरंटी आहे, Home service.
ओके. हं. हो.
तसेच तुम्हाला प्रेस्टीजची स्वच्छ सिरीज, जर तुम्हाला पूर्ण नाही काढायचं आहे, हा फक्त क्लिनिंग पुरता लॉकिंग सिरीज ठेवायचा आहे, हा स्वच्छ सिरीज झाला आपला.
हं.
तर असं प्रत्येक ब्रँडमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ऑफर्स, वेगवेगळ्या क्वालिटी भेटून जाणार.
ह्याचे बटण पण हे वेगळे आहेत ना?
हां, हा पण ऑटोमॅटिक आहे, तुम्हाला लायटर लावायची गरज नाही पडणार याला.
गरज नाही. ओके.
हा टॉपवरती पण ठेवू शकतात, आतमध्ये कन्सील पण करू शकतात.
ओके. हा बघा किती छान कन्सेप्ट आहे. हे काढल्यावर तुम्ही इथे पोळपाट लाटणं ठेवून चपात्यासुद्धा करू शकता किंवा चॉपिंग बोर्ड म्हणून सुद्धा यूज करू शकता. आणि क्लीन करायला, वॉश करायला एकदम इझी आहे.
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये हा स्टीलचा आहे, flame guard heavy pan support येणार आपल्याला.
हं.
मोठं भांडे ठेवलं की काही इश्यू नाही, दिसायला अट्रॅक्टिव्ह लुक, इटालियन बर्नर पॅटर्नमध्ये हे सिरीजेस आहे.
ओके.
याच्या व्यतिरिक्त बॅचलर्स आहेत किंवा जे इकडे तिकडे शिफ्ट होणारे आहेत त्यांना एवढं हेवी प्रीमियम सिरीज नाही पाहिजे असते, तर दोन बर्नर पंचवीसशे तीन हजारपासून स्टार्टिंग आहे.
हं. दोन बर्नरचा सुद्धा आहे. ओके.
याच्यामध्ये ग्रीन शेफ, पिजन, प्रेस्टीज ब्रँड सगळे भेटेल, सिम्पल सोबर.
अच्छा. हे सिम्पल आहेत बघा, म्हणजे जे बॅचलर्स वगैरे आहेत किंवा ज्यांना सिम्पल पाहिजे त्यांच्यासाठी हे कलेक्शन आहे. याचे काय रेंज आहे?
हे पंचवीसशेपासून स्टार्ट आहे, जसं मॉडेल घ्या जसं क्वालिटी त्याच्यात.
प्रेस पंचवीसशेपासून स्टार्ट आहे. अच्छा. म्हणजे प्रेस्टीज आहे, पिजन आहे, ग्रीन चेफ आहे.
ना गॅस कनेक्शन घ्यायची गरज नाही आहे, जे फक्त इलेक्ट्रिकचा वापर पाहिजे त्यांना तर डबल इंडक्शन टॉप पण यूज करू शकतात.
अच्छा, हे इलेक्ट्रिक, अच्छा, इलेक्ट्रिक इंडक्शन आहे ना हे?
इंडक्शन आहे डबल टॉप.
ओके. याची काय कॉस्ट आहे?
हे अकरा हजार समथिंग एम आर पी जातो याचं, हे डिस्काउंट करून सात हजार आठशेपर्यंत जातो.
हं. सात हजार आठशेपर्यंत.
याच्यामध्ये तुम्हाला दोन वेगळ्या टेम्परेचरचं भेटणार, जसं की हा दोन हजार वॉटचा आहे, हा बाराशे वॉटचा आहे.
ओके.
म्हणजे जिथं कसं समजा तुम्ही ट्रॅव्हलिंगला कुठं जातात, घेऊन जायचं आहे तुम्हाला, तिथं गॅस कनेक्शन नाही घ्यायचं आहे किंवा तुमचं फार्म हाऊसला ठेवायचं आहे, लांब आहे तर तिथं कनेक्शन आपण घेऊ शकत नाही, तर डायरेक्टली हा कॉन्सेप्ट आपण युजिंग करू शकतात.
हं. हं. ओके. हं.
इंडोर आउटडोअर दोघांमध्ये यूज करू शकणार आपण.
ओके. ओके.
याच्या व्यतिरिक्त तर हे बघा, ॲलिकामध्ये हा कॉन्सेप्ट जातो, बॉश कंपनीचा आहे. नंतर तो काफ्स आहे, इटालियन पॅटर्नमध्ये जातो, काफची आहे, अलिका आहे, फेबर आहे, असं वेगवेगळ्या ब्रँड्स आहेत आणि सगळं ब्रँड्स ऑथोराइज स्टोअर आहे.
हां, हा पण एक वेगळाच आहे बघा. हा हा कसा आहे? हा कॉस्टली असेल ना? हा कसा आहे?
हा हा fifty three thousand company costing आहे, पण सध्या ऑफरमध्ये डायरेक्टली तुम्हाला थर्टी एटला जातो.
Fifty three thousand थर्टी एट. हा पण तसाच आहे ना वरचा?
हो, पंचवीस हजारच्या रेंजमध्ये जातो.
पंचवीस हजार.
म्हणजे बेसिकली आपल्याकडे तीन हजारपासून स्टार्टिंग करून आणि तुम्हाला जेवढा हाय एंड जसं मटेरियल पाहिजे ते सगळं भेटून जाणार. असं नाही की हा कॉन्सेप्ट नाही तो नाही आहे.
हं. हं.
म्हणजे एक सिम्पल सोबत माणूसपेक्षा एकदम प्रीमियम लक्झरियल प्रोडक्ट ज्यांना पाहिजे ते सगळं all in one solution Prabhat kitchen स्टुडिओमध्ये भेटून जाणार तुम्हाला.
हं. लास्ट. हे बघा, यांच्याकडे शेगड्या किती सुंदर आहेत. अगदी पंचवीसशेपासून ते पन्नास हजारपर्यंत जसं तुम्हाला हवेत तसे तुम्ही इथे घेऊ शकता.
आपलं बेसिक चिमणी स्टार्ट इथून. ह्याच्यामध्ये कसं आहे, आठ हजार पासून स्टार्टिंग चिमणी आहे.
हां.
क्वालिटी छान एव्हरेज पाहिजे, सातशे कमीत कमी सक्शन तुम्हाला पाहिजे तर.
हं.
त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे जागा नाही किंवा कार्बन फिटिंग करायचं आहे किंवा इंटेरियरचं काम झालेलं आहे, तोडफोड नाही करायचं आहे, तर हा बेसिक टाईपमध्ये आपण लावू शकतात.
हं. अच्छा.
यात कसं आहे, सातशे सक्शन, हजार सक्शन हे दोन व्हेरियंट येतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये कोणाला आणखी बेसिक पाहिजे तर आणखी बेसिक आहे बघा, पुश बटन मध्ये आपण ऑपरेट करू शकता. हे टच बटन वाले होतात.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त आपण पुढे हो याच्या व्यतिरिक्त पुढे वाढलं जर आपण तर ह्या टाईपचे सिरीजेस चालू होतात.
हां, हे पुश बटन आहे ना? हं.
तर ह्याच्यामध्ये कसं डक फिटिंग आणि डकलेस फिटिंग दोघं आपण करू शकतात.
ओके.
कॉस्टिंग ॲव्हरेज जर म्हणायला गेले दहा हजार पासून स्टार्टिंग चिमणी आहे याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर दोन अडीच लाख पर्यंत जातो.
दहा हजारपासून स्टार्ट.
म्हणजे जसं जसं क्वालिटी तुम्हाला पाहिजे तसं व्हेरियंट आहे.
दोन अडीच लाखापर्यंत आहे. अच्छा.
पण ॲव्हरेज क्वालिटी आपण पकडलं ना समजा की ॲव्हरेज क्वालिटी एक समजा ना पंचवीस तीस हजार मध्ये तुम्हाला छानपैकी चिमणी भेटून जाते.
हं. ओके.
त्यात वेगवेगळ्या व्हरायटी आहे. आता हा तर बेसिक नंतर हा आला, त्याच्यानंतर अपग्रेड केला की आपण हा मॉडेल येतो.
ओके.
आता हा जे आहे ना व्हर्टिकल टाईपचा मॉडेल आहे. म्हणजे समजा तुम्हाला सांगतो मी, आपण हा चिमणी जसंच ऑन केला ना हा फ्लॅप पूर्ण ओपन होतो सक्शनसाठी.
अच्छा, हे पूर्ण ओपन झालं.
हा म्हणजे हा कसा ओपन असतो,
हां. हां, हा ओपन असतो.
त्याच्यामध्ये फ्लॅप ओपन होतो.
ओपन होतो.
समजा आपण speed controlling first second third मोशननी आणि टचनी पण करू शकतात. एल ई डी लाईट दिलाय, बंद चालू करू शकतात. ऑटो क्लीन सिरीज आहे आणि परत आपण बंद केलं की हा पूर्ण पॅक होऊन जातो.
हं.
आता बेसिकली ह्यात जर फरक आपण बघायला गेलं तर फरक काय जातो बघा.
परत हां.
किचनमध्ये हा जे चिमणी ओपन राहतो, ओपन ऑइल लागलेला असतो, धूर माती अट्रॅक्ट करतो.
हं.
एखादी धूर माती अट्रॅक्ट केला की तो कसा पूर्ण चिकट होऊन जातो.
हां. हं.
पण ह्या टाईपची चिमणीची खासियत कसं आहे, ज्यावेळी आपलं यूज असेल त्याच वेळी फ्लॅप ओपन असणार.
हं. ओके.
यूज झाला की तो बंद झाला.
हं.
आणि ऑटो क्लीन सिरीजमध्ये हे बघा, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल जे आहे ह्याच्यामध्ये कलेक्ट होऊन जातो.
ओके.
हा काढून डायरेक्टली आपण क्लीन इझिली इझिली.
म्हणजे क्लीन करायला वगैरे हे इझी आहे. कारण त्याला खाली अ, हे तेल वगैरे तेलकट बसणार ना खालून त्या चिमणीला.
हो, तर ह्याच्यामध्ये कसं तसं तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही.
ओके.
आता हे तर ठीक आहे, ह्याच्या व्यतिरिक्त असं मॉडेल पण आहे. आता हा ऑटो सेन्स आहे, म्हणजे स्विच आपली चिमणीची चालू आहे ना, तर डायरेक्टली तुम्हाला काहीच चालू करायचं गरज नाही.
हं. हं.
समजा इथं पेट आला किंवा गॅस लिकेज झाला, सेफ्टी पर्पज जर बघायला गेलं, ऑटोमॅटिक चिमणी स्टार्ट होऊन जातो.
हं. ओके.
याच्या व्यतिरिक्त आपण ह्याला मोशननी पण स्टार्ट करू शकतो
ओके.
ह्याच्यामध्ये.
मोशनने.
हो,
हां, दाखवा बरं. असं.
किंवा आपण आता हा फर्स्ट स्पीडवरती ऑपरेटिंग आहे, स्पीड चेंज करायचे आणखी आपल्याला पुढं वाढलं.
हं. ओके.
सेम आपण टचने पण ऑपरेट करू शकतो.
टचने पण आणि मोशनने पण दोन्ही आहे.
हो, लाईट बंद चालू तुम्ही टचने करू शकता. बीट ऑटो क्लीन टेक्नॉलॉजी आहे.
हां. ही बघा किती छान कन्सेप्ट आहे.
आता ह्याच्याप्रमाणे पण अपडेटेशन आलेलं आहे.
ओके.
आता जसं की बघा, हे तर रेग्युलर चिमणीच झाली आपली. आता हा थ्री इन वन चिमणी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे, आपण टच ऑपरेट करू शकतात, मोशन ऑपरेट करू शकतात आणि व्हॉइस कमांड पण आहे.
Three in one. हां.
म्हणजे तुम्ही व्हॉइस कमांड दिलं आणि तो पण without Alexa connecting, without WiFi connecting.
व्हॉइस कमांड आहे. हां. Without Alexa connecting आहे.
हो, फक्त पंचटॅग जे ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे तो ऑपरेटिंग त्याच्या सिस्टमवर. जसं की हे बघा, मी तुम्हाला करून दाखवतो.
ओके.
हॅलो चिमणी.
Hi, I am here.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेले strong wind, medium wind, low wind आहे. जसं आपण कमांड दिलं तसं ऑटोमॅटिक चिमणी स्टार्ट होणार.
हां. ओके. बघा किती मस्त कन्सेप्ट आहे.
म्हणजे आपल्या हातात कणिक लागलेला असतो समजा त्यावेळी, किंवा पीठ असतो, किंवा समजा काय ग्रेव्ही आयटम आहे, तर आपण मोशन पण करायला गेलं की त्यावेळी काय होतं, तो पार्ट आपला गॅसवरती पडतो किंवा आपल्या अंगावरती पडतो, आपल्याला तर बरं वाटत नाही.
हां, हां, हां. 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 हां.
तर सेम टाइमला तुम्ही व्हॉइस कमांड पण सुद्धा देऊ शकता.
व्हॉईस कमांड देऊन ऑन ऑफ करता येतं.
हो, त्याच्यानंतर समजा तुम्हाला टच ऑपरेट करायचं आहे, टच ऑपरेट करू शकतात.
ओके.
आता ह्याला असं पण आहे की कम्प्रेन्सिव्ह बारा वर्षाची वॉरंटी आहे. प्रत्येक चिमणीचे पाच वर्ष वॉरंटी असतो मोठे.
बारा वर्षाची वॉरंटी. याची काय आहे मग कॉस्ट आहे?
आता हे जातो थर्टी फोरला. कंपनी कॉस्टिंग जर बघायला गेले forty nine nine ninety company costing आहे.
थर्टी फोर. हं.
हा विथ फिटिंग तुम्हाला थर्टी फोर पर्यंत आहे.
थर्टी फोरपर्यंत. छान कन्सेप्ट आहे म्हणजे आणि स्पीड वाढवायचा हे करायचं सगळं कमांडनेच होतं.
पंधराशे सक्शन आहे, सगळ्यात हायेस्ट सक्शन आहे.
ओके.
म्हणजे सगळ्यांच्या बाराशे साडेबाराशे सक्शन असतो, हा पंधराशे सक्शनची चिमणी आहे.
हां. पंधराशे.
चॉईस आपली आणि कस्टमरला एक्सपेन्स किती करायचा आहे, त्यांचा एक ठराविक बजेट होतो की आपल्याला ह्या गोष्टमध्ये एवढाच खर्च करायचा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला लो टू हाय सगळं भेटणार.
हं. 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 बरोबर आहे. हां. हं.
तसं फीचर्समध्ये डिफरन्स येणार, वॉरंटीमध्ये डिफरन्स येणार, सक्शनमध्ये डिफरन्स येणार, पण कम्प्लीट सगळ्यांसाठी सोल्युशन.
हां. हं.
असं नाही की नाही फक्त कमीवाला किंवा फक्त जास्त.
ओके. ओके. बघा, तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे चिमणी आणि स्टोव दोन्ही बजेटप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. लो पाहिजे तर लो बजेट असेल तर लोमध्ये पण आहे, हाय बजेट असेल तर हायमध्ये सुद्धा आहे. तसंच प्रभात किचनमध्ये एक छान ऑफर आहे, ती म्हणजे जर तुम्ही या शॉपमधून पंधरा हजार किंवा त्यावरची खरेदी केली तर तुम्हाला हे गिफ्ट वाउचर मिळेल. तर मग वाट कसली बघताय, फटाफट शॉपला व्हिजिट करा, शॉपिंग करा आणि हे गिफ्ट वाउचर मिळवा. तुम्हाला जर कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायची असेल तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देते. जर म्हणजे बाकीच्या वस्तू काही ऑनलाईन वगैरे असेल तर तुम्ही करता का?
ॲक्च्युली ऑनलाईनपेक्षा आपला जे रेट आहे ना ते रिझनेबल आहे, पण फरक कसं जातो कॉस्ट कटिंग मटेरियलमध्ये डिपेंड करतो.
ओके. ओके. म्हणजे ऑनलाईनपेक्षा इथे स्वस्त आहे का?
समजा आपण स्वस्त आहे, पण फरक कसं आहे ब्रँड आणि मटेरियलचा फरक जातो.
ओके. ओके. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.